नमस्कार मंडळी, खूप सुंदर आहे व्हॉट्सअपची काठी. म्हातारपणी मिळाली व्हॉट्सअपची काठी, कपाळावरची मिटली आपोआप आठी. वेळ कसा जातो आता हेच कळत नाही. वर्तमानपत्राचं पानसुद्धा हल्ली हलत नाही. चहा पिताना लागतो व्हॉट्सअप हाताखाली, डाव्या बोटाने हलके हलके मेसेज होतात वरखाली. कुणाचा वाढदिवस आहे, कोण आजारी आहे, कोण चाललंय परदेशात अन काय घडतंय देशात. कधी लताची जुनी गाणी तर कधी शांताबाईंची कविता. बसल्या बसल्या डुलकी लागते, कधी एखादी गझल समोर येते. टीव्हीवरचं चॅनलसुद्धा हल्ली बदलत नाही. व्हॉट्सअपशिवाय आमचं पान जरासुद्धा हलत नाही. वय जरी होत चाललंय, हातपाय जरी थोडे थकले, तरी व्हॉट्सअपच्या औषधाने मन मात्र रिलॅक्स झाले. आता फार काळजी करत नाही, आता चिडचिडसुद्धा होत नाही. व्हॉट्सअपचा मित्र भेटल्यापासून आता मनसुद्धा रडत नाही. आनंदी कसे जगायचे याचे आता कळले आहे तंत्र. व्हॉट्सअपच्या या जादूच्या काठीने दिला आहे सुखाचा मंत्र. तर मंडळींनो, ही व्हॉट्सअपची काठी किती मस्त आहे ना? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.